शिवप्रेमाने ओतप्रोत भरलेला, शिवभक्तीचा सुगंध दरवळलेला, भगव्या रंगात रंगरंगलेला आजचा शिवसोहळा. सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते वाट, सूर्याच्या सोनेरी किरणांनी मिटला अंधार, उजाडली शिवदिनाची पहाट. प्रत्येकाच्या हृदयी निर्माण झाली शिवप्रेमाची लाट. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. या महाराष्ट्राच्या मातीत हर एक जातीचा, हर एक धर्माचा मावळा जर जोडून उभा राहिला तर हे स्वराज्य उभे राहील, ही भावना तळागाळापर्यंत रुजवणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे. आज ज्या राजपुत्राचं नाव ऐकल्यावर आमच्या घरातल्या माईला वाटतं असं पोर, असं पोर माझ्या पोटी जन्माला यायला हवं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज ज्या राजपुत्राचं नाव ऐकल्यावर आमच्या नसानसातलं रक्त खळखळून उठतं, त्या राजपुत्राने आपल्या जगण्यातून दाखवून दिलं की आम्ही चुकूनही मुंगीच्या वाटेला जात नाही, की आम्ही चुकूनही मुंगीच्या वाटेला जात नाही. जर आमच्या वाटेला कुणी आलं तर आम्ही सिंहाचे दात मोजायला देखील घाबरत नाही. असा तो जगातला सर्वोत्तम पुत्र म्हणजे संभाजी महाराज. आजकाल असं म्हणतात, जेथे मस्तक टेकवावं त्या नमस्कारांच्या जागा हल्ली खूप कमी पाहायला मिळतात, पण ज्यांचं नाव ऐकताच हे मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही, त्या म्हणजेच राष्ट्रमाता स्वराज जननी जिजामाता. नीतीविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शुद्ध खचले, एवढे सारे अनर्थ एका विद्येने केले. या शब्दाचे महत्त्व सांगणारे राष्ट्रपुरुष महात्मा ज्योतिबा फुले. बापा हो, जेवणाचे ताट सोडा, पोराले कपडे घेऊ नका, पण पोराले शाळेत पाठवा, या शब्दात शिक्षणाचे महत्त्व सांगणारे राष्ट्रसंत गाडगे बाबा. मला भारताची राज्यघटना लिहायला खूप वेळ लागला नाही, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य होते. या शब्दात शिवरायांचा गौरव करणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज ज्यांच्यामुळे माझ्यासारखी सामान्य मुलगी इथे बोलू शकते, आपले विचार मांडू शकते, त्या स्त्री शिक्षणाच्या जन्मदात्या म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. या महान पुरुषांचे विचार का समाजापर्यंत पोहोचून देणे ही काळाची गरज आहे आणि हाच उद्देश आपल्या डोळ्यासमोर ठेवून या शिवजयंतीसाठी झटणारे, राबणारे शिवमावळ्यांचे आपण टाळ्यांनी स्वागत करूया. या शिवमावळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्याचा कडकडाट झालाच पाहिजे. आणि यानंतर मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, काही क्षण विसरू म्हणता तरी विसरू शकत नाही आणि असाच आहे तो आजचा क्षण. आजकाल असं आजची परिस्थिती काय हो, आज घरापुढची तुळशी गेली, घरातली माणसं आळशी झाली. आज काय झालं, घरापुढचा सडा गेला, घरामध्ये राडा झाला. आज काय झालं, आज काय झालं, आज घरापुढची रांगोळी गेली, घरची माणसं रंगोली झाली. आज आईची मम्मी झाली, मम्मी रम्मी खेळायला लागली. आज बापाचा डॅडी झाला, डॅडी ग्रँडी खेळायला लागला. आज या मॉमपॉपच्या जमान्यात आमच्या लेकरांचा लॉलीपॉप कधी झाला हे आम्हालाच आमचे कळत नाही.
तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा असे म्हणणारे शहीद भगतसिंग आज आम्हाला कुठे पाहायला मिळत नाही. देशासाठी हसत हसत फाशीवर जाणाऱ्या सळसळत्या रक्ताचे धगधगते अंगार म्हणजे शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव आज आम्हाला कुठे पाहायला मिळत नाही. मैं मेरी झाशी नहीं दूंगी अशा म्हणणाऱ्या इंग्रजाशी लढा देणारी मर्दाळी म्हणजेच राणी लक्ष्मीबाई आज आम्हाला कुठे पाहायला मिळत नाही. हो आजकाल जन्माला आलेलं पोरग देखील जय जिजाऊ जय शिवराय म्हणतंय. माझ्या राजाला जाऊन 350 वर्ष झाले तरी त्या सह्याद्रीच्या कड्या कपाड्यातून माझ्या राजाच्या नावाचं वादळ घुमतंय. अहो आपण अलीकडेच पाहिले ना, सत्तेसाठी, खुर्चीसाठी, प्रतिष्ठेसाठी राजकारणी लोक कसे धडपड करताना हे करताना दिसत आहे. हे आपलेच दुर्दैव म्हणावे लागेल. 16व्या शतकात 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाऊंच्या पोटी एक सिंह जन्मला. सनई चोघडे वाजू लागले. एक आरोळी त्या सह्याद्रीच्या कड्या कपाड्यातून दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला. पुत्र जिजाऊला झाला, पुत्र शहाजी राजांना झाला. पण शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वी या महाराष्ट्राची परिस्थिती काय होती हो? पाच सुलतानी सत्ता या महाराष्ट्राच्या उरावर थया थया नाचत होत्या. आया बहिणीची इज्जत सुरक्षित नव्हती, मंदिरं लुटली जात होती. या परिस्थितीमध्ये शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि जनता म्हणायला लागली, किसी के पेट में से बाप पैदा हुआ था तो किसी के पेट में से सांप पैदा हुआ था, मगर जिजाऊ ऐसी माँ थी यारो जिसके पेट में से बापों का बाप शिवबा पैदा हुआ था, बापों का बाप शिवबा पैदा हुआ था. मग काय परिवर्तन केलं या बापाच्या बापानं? एके दिवशी काही सरदार दरबारामध्ये बायकांचा नाच पाहत असतात. शिवाजी महाराज लहान होते, त्यांना काही कळत नाही. ते देखील चोरून चोरून बायकांचा नाच पाहू लागले. हे सर्व काही जिजामातांना कळले तेव्हा त्यांना प्रचंड राग आला. त्या शिवरायांकडे जाऊन त्यांच्या पाठीवर एक धपाटा देतात आणि सांगतात की राज, या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला बाया नाचवणारे शिवबा नाही तर बाया वाचवणारे शिवबा व्हायचंय. तेव्हा शिवाजी महाराजांना आपली चूक कळते. गड किल्ले म्हणजे स्वराज्य, गड किल्ले म्हणजे स्वराज्याचे वैभव. गड किल्ल्यांनी थापलं स्वराज्य, गड किल्ल्यांनी राखलं स्वराज्य. गड किल्ल्यातून मावळा लढला, गड किल्ल्यातून महाराष्ट्र घडला. पण आज या गड किल्ल्यांच्या संवर्धनाकडे दुर्लक्ष होत आहे. आजचा तरुण गड किल्ल्यांवर जातो, पण कशासाठी? तिथे गड किल्ल्यांकडे लक्ष देण्यासाठी नाही तर गड किल्ल्यांवर बर्थडे पार्टी साजरी करण्यासाठी जातो. आजची तरुण पोरं शिवजयंती आली की शिवरायांसारखी दाढी वाढवतात, कानामध्ये बाळी घालतात, कपाळावर चंद्रकोर लावून ढोल ताशाच्या गजरामध्ये बेधुंद नाचतात. अरे पण मी शिवरायांसारखा दिसतो का?
अरे मी शिवरायासारखा दिसतो का, यापेक्षा मी शिवरायासारखा वागतो का, हा प्रश्न प्रत्येकाने आपल्या मनाला विचारलाच पाहिजे. इथे बसलेल्या प्रत्येकाला वाटत असेल की राजमाता जिजाऊ आणि शिवाजी महाराज पुन्हा या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्माला यावे. जर ते पुन्हा या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्माला आले तर ही अवस्था पाहून त्यांना किती वाईट वाटेल. राजमाता जिजाऊ म्हणतील, अहो शिवबाई, स्वराज्य उभं करण्यासाठी आपण अनेक जातीतील लोकांना एकत्र आणले, रक्ताचं पाणी केलं, प्रसंगी बलिदानही दिलं, तो असा भारत देश पाहण्यासाठी आपण प्राणाचं बलिदान दिलं का हो? अहो राजे, कौरव आता माजले आहे, पांडवांच्या हाती सत्ता नाही. रोजच होतंय द्रौपदीचं वस्त्रहरण, रोजच होतंय द्रौपदीचं वस्त्रहरण, तरी समाजामध्ये श्रीकृष्णाचा पत्ता नाही. ओ आजच्या फॅशनच्या मागे लागलेल्या प्रत्येक जिजाऊला मी सांगू इच्छिते की आपल्या लेकीला विश्वसुंदरी बनवण्यापेक्षा संस्कार सुंदरी बनवा. ती ज्या घरी जाईल त्या घराचं स्वर्ग करेल असे संस्कार तिला द्या. माझ्या छत्रपतीच्या काळात शेतकरी अत्यंत दुःखात जगत होता. त्याच्या मिरचीच्या देठालाही धक्का लावण्याची कोणाची हिंमत नव्हती. पण आजचा बळीराजा अत्यंत दुःखात आहे आणि तू विचारतोय, भ्रष्टाचाराच्या आगीमध्ये घर आमची जाळी किती, भ्रष्टाचाराच्या आगीमध्ये घर आमची जाळी किती, पाणी तुमच्या घरामध्ये शेता आमची वाळी किती, पाणी तुमच्या घरामध्ये शेता आमची वाळी किती. शेती प्रधान म्हणणाऱ्या भारत देशात शेतकरी दुःखात असणं हे कदापि उचित नाही. हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला, मावळ्यांच्या झडकल्या नग्या तलवारी, मुघल पळती माघारी. अहो शिवबा, तुम्ही जर अजून 10 वर्ष जगला असतात ना तर मुघलांनी देखील भगवाच फडकला असता. ही गर्जना शिवाजी महाराजांना राजमाता जिजाऊंना सांगितली. जाता जाता एवढं सांगू इच्छिते की एकदा जोरदार सिंह गर्जना झालीच पाहिजे की आवाज रायगडाच्या पायथ्याशी गेला पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. अरे आमचा तुमचा नाता काय, अरे आमचा तुमचा नाता काय. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
धन्यवाद पूजा.